घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे मित्रांनो आज तुम्हाला एक मी घरामधून रागावून माणूस जनावर चुकून गेलेला असत आणि ते परत येत नसत तर त्याच्यासाठी आपल्याला वनस्पती वापरायची कुठली आणि वापरायची कशी हे तुम्हाला सांगणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या काय होतं घरातून एखादा माणूस रागा गा बाहेर गेला अगर कुठं चुकून गेला तुम्ही शेअर सिटीत गेला आणि तर माणूस चुकून गेला आणि त्याला जर घरी यायचं कळत नसलं तर ती माणूस घरी मनानं येईल अशी एकदम मौल्यवान ह्याची माहिती आहे तुम्ही फक्त व्हिडिओ शूट पण बघा आणि वनस्पतीची ओळख करून घ्या वनस्पती कोणची आहे ह्या वनस्पतीचं नाव आहे भूत्या कळस भूत्या कळस ही वनस्पती अशी आहे डोंगरामध्ये सफेद झाड असून अंधार्या रात्रीमध्ये हे झाड चमकत भूतासारखं आणि म्हणून ह्याचं नाव काही भागात भूत्या कळस आहे म्हणते भूत्या कळसाची ही आपल्याकडे काडी आहे तर ही अशी पांढरी आहे ह्याची बी तर ह्याची दुसरी काडी छोटेवाली अशा काड्या आहेत तर ही काडी वापरायची कशी तुम्हाला घरातून माणूस महागारी येण्यासाठी ह्याची तुम्हाला माहिती सांगत आहे आणि अंगातून वारं मोकळं करण्यासाठी हीच वनस्पती वापरायची आणि ही वनस्पती तुमच्या अंगातलं वारं पण मोकळं करते हे पण मी दुसरा व्हिडिओ टाकलेला आहे ती पण बघून घ्या तर आता आपल्याला घरात ही काडी वापरणार आहेत कशी तुम्ही फक्त कृपया करून व्हिडिओ पण बघा मी सगळी व्यवस्थित माहिती सांगणार आहे ही अशी काडीची ओळख आहे तर काय करायचं मित्रांनो या काडीचा सव्वा फुटाचा टोकडा तुम्हाला दरवाजेवर जर असावरी आडवा टांगता आला असा एवढा अर्धा फूट तरी दरवाजेवर टांगा नाहीतरी जो माणूस आपल्या झोपत होता त्याच्या उशीमध्ये एखादा तुकडा घालून ठेवायचा सव्वा इंचा सव्वा इंच त्याच्या प्रत्येक माणसाच्या उशीत जर तुम्ही तुकडा घालून ठेवला ती माणूस जर रागा बाहेर गेला त्याला काही अडचणीमुळे घरी वाटत नसलं तर त्याचं मन घरी यायला होईल आणि ते घरी येईल अशी याची का उपयोग आहे घरामध्ये तुम्ही जर ही काडी ठुली नकारात्मक ऊर्जा ह्या काडीपासून लांब राहतात एवढी मौल्यवान आहे जनावरासाठी काय करायचं ह्या काडीची एक मेक करून ह्या मेकीला जनावर बांधायचं जनावर ज्या टायमाला जनावरांचं खुरं बाहेर आलं यायला लागले त्या टायमाला ह्याच्यामध्ये एक तारखेळा जी सांबाराकडे आपले चिचुडी बारकाखिळा भेटतो तारखेळा तार ही तारखेळा ह्याच्यावर मारायचा आणि हे मिकीला दुसऱ्या मिकीला अशा दोन मिकीला कोण ह्याला जानवर दावेनं बांधून टाकायचं आणि ह्याला सारखं जानवर जर जा तुम्ही बांधलं आणि जानवर जरी तुमचं जा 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 चुकून गेलं बाहेर गेलं डोंगरात गेलं आणि ते आलं नाही तर दोन तीन दिवसात जनावर परत मानणं त्या खोटेकडे येतं या मिकीकडे येतं म्हणून ह्या जनावर मेकीला बांधायला पहिला एक फायदा झाला दुसरा फायदा असा होतो मित्रांनो की जनावर दूध काढ देत नाही काही अडचण आहे बाहेर बाजू आहे बाहेरची बाजू आहे तर ह्या मी मेकीला जर तुम्ही ज्या टायमाला खुरं बाहेर आलं यायला लागले या ला तेव्हा हिच्या तारखेडा मारून तुम्ही जर ह्याला बांधताय जनावर होत तर जनावरला बाहेरची अडचण म्हणजे त्याला काही नकारात्मक ऊर्जा कुठलीच काही करत नाही आलेलं गेलेलं केलेलं असं काही गोष्टी संघ घडत नाहीत आले तिकडे ती महागारी जाते एवढी ही भूत्या काळसाची काडी मौल्यवान काम करते भूत्या काळसाची काडी परत दुसरं अजून काय काम करते ती सांगतो ही भूत्या काळसाची अशी काडी एवढा तुकडा घ्यायचा आणि ही कनगुळी आणि ही अंगठा याच्या दोन्हीच्या मध्ये जर धरून तुम्ही काही दिवस असा जत केला कुळदेवत्याचा जे तुमचं वारं मोकळं होत नाही तर तुमचं वारं पण मोकळं व्हायला मदत करते एवढी ही मौल्यवान काडी ही काडी तुमच्या जवळ आसपास जर ठुली नकारात्मक ऊर्जा तर येत नाही तर तुमचे चक्र पण चालू करायला मदत करते मनानं ॲक्टिवेट होते एवढी ही अशी मौल्यवान भूत्याकाशाची काडी आहे आणि हे भूत्याकाशाच्या काडीचा उपयोग जनावरासाठी माणसासाठी जर तुम्हाला उशीर जर नसली घाले तर माणसासाठी काय करायचं एक सव्वा फुटाचा टोकडा दरवाजाच्या उमऱ्याच्या खाली किंवा उमऱ्याच्या मधून बाहेरून असा पुरून टाकायचा फरशीच्या मधून बाहेरून असा आणि वरून फरशी जरी बसविले की ह्या काडीवर माणूस घ्यायला आला पाहिजे जाताना येताना जा तर ह्या काडीचा दरवाज्याच्या फरशी खाली जर तुम्ही गाळली तरी पण चांगल्या प्रकारे काम करते आणि सवा फुटाचा तुकडा खाली घालला तरी चालतो सव्वा इंचा तुकडा दरवाजेवर आडवा इट्टीसारखा करून जर तुम्ही छालून का मध्ये जर पंचरंगी दोरीनं जर दारात बांधताय आणि ही जर तुकडा वारेनं असा हलतोय घंटेसारखा तरी पण नकारात्मक ऊर्जा येणाऱ्याला महागारी लावते एवढी मौल्यवान काठी आहे भोत्या काळासाची तर भोवत्या काळसाची काठी आणि परत तुम्हाला त्याला सपोर्ट म्हणून ही पांढरीची काठी पांढरीची काठी बी तुम्ही एकदम चांगल्यापैकी काम करते तर ही बघा पांढरीचं लाकूड असं आहे तर ह्याच्यामधून काही बारीक मोठे लाकडे येतात ही जरा मोठ्या साईची काठी आहे तर बारीकी पण काठी असतात बारक्या काठ्यामध्ये तुम्हाला मणीपाडा आहे बारका मणी जरी काठीचा जरी तुम्ही धारण केला तरी तुमच्यावर विनाकारण नकारात्मक ऊर्जा आणि आलेलं गेलेलं शंका असते ही पण निघून जाते पण ह्या पांढरीच्या काठीचा अजून एक मौल्यवान असं एक काम आहे की का आज मी तुम्हाला गूढ रहस्य सांगतो तर एखाद्याची शंका असते तर काही बाबा शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊन बसलेली आहे ती बाहेर निघत नाही तर त्याला करायचं काय पाड मग तर मी सांगतो आज तुम्हाला ह्याच्यामध्ये का ह्याची अशी साल आहे सालीच आपल्याकडं साल बी आहे थोडी काढून ठेवलेली ही साल अशी चावून खायची तर चावून खाल्ल्यानंतर ह्याची चव कशी लागते आधी थोडी चुनचुन चुन करतं सारखं पुन्हा कडू लागतं आंबट लागते खारट लागते असे चार पाच प्रकारची ह्या काळीची चव आहे आणि एक पस्तीस मिनिटं झाल्यानंतर परत तोंड गोड पडतं बघा पस्तीस मिनिटाच्या तीस मिनिटाच्या नंतर तुमच्या तोंडाला गुढी येते गुळचिरपणा लागतो फक्त पाणी प्यायचं नाही तुमच्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा आलेलं गेलेलं केलेलं मनानं सगळं निघून जाते फक्त ह्याचा वापर कसा करायचा सहा महिने तुम्हाला ह्याची साल झोपताना रोज थोडा टुकडं तोंडा टाकून झोपायचे उतारा करू नका काही करू नका काही करायचं नाही एक इंचा तुकडा तोंडा टाकून झपायचं तौड़ रोजची रोज सहा महिन्यात तुम्ही एकदम धुतलेल्या तांदळासारखा जसा लहान लकराचा जन्म होतो तो माणूस एकदम निर्मळ असतो तसा माणूस एकदम सहा महिन्यात स्वच्छ होऊन तिचे सर्व दोष निघून जाते एवढं ह्या पांढरीच्या काठीचा महत्व आहे म्हणून पांढरीची काठी प्रत्येकानं एक मणी आपल्या स्वतःजवळ ठेवावा ही पण एक तेवढंच खरं आहे असा एवढा एक तुकडा काढायचा आणि एक म्हणी आपण प्रत्येकाच्या कमराला गळ्यात पायाला हाताला कुठंबी तुम्ही धारण करू शकता त्याच्यामुळे होईल काय जी इनाकरण समाजामध्ये तंटा जी का समाजामध्ये काही माणसं भांडू भांडकुदळ असते इनाकारण भांडणाचा नाद असतो दारू पिऊन अगदी काही करून ती पण टाळल्या जातो माणसापासून इनाकारण वाटणे चालताना हिंसकपणाने म्हणजे कुत्रा असं मांजर असं असे काही इना इनाकरण चावणार नाहीत तुम्हाला इनाकरण म्हणजे तुम्ही चलत असताना मागून येऊन काही कुत्रे चावतात असे बी कुत्रे बघायत काही नाही करताना येऊन चावून पळून जातात तर तसे कधी माणसावर आघात आगर हल्ला करणार नाही ह्या पांढरेच्या काठीचा असा एवढा गुणधर्म आहे तर ही पांढरेची गाठी एक तुकडा सव्वा फोटाचा तुम्ही तुमच्या गाडीमध्ये जर ठेवला प्रत्येक वाहनामध्ये तर इनाकारण वाहनाचं बिघड होणार वाहनावर काही दुसरी शक्ती काम करत नाही नकारात्मक प्रत्येक वाहना जरी तुम्ही वापरली तर ते वाहनात जरी ठेवताना काय करायची हे सवा इंचाचा तुकडा काढून असा आदर बांधायचा ते सारखा जेणेकरून हल्ला पाहिजे अशा अंदाजेने जरी वाहना जरी ठेवली तरी पण एकदम चांगल्या प्रकारे काम करते असं बघण्यात आलेलं आहे प्रत्येक माणसाच्या जवळ एक तुकडा राहिला इनाकारण तुम्हाला कुठली आपत्तीकालीन काही संकट येणार नाही एवढी आपण काठीचा महत्व आहे आणि खाऊन बी बघितलं तरी चालतंय जेवढं होईल तेवढं एवढी शेअर करा लाईक करा घट्टीचं बटन दाबा राम राम